फ्रुटीचं नाव ऐकलं नाही किंवा पेली नाही असा कदाचितच एखादी भारतीय असेल. मागील वर्षी याची सेल होती 4000 करोड, म्हणजे 11 करोड प्रति दिवस. फ्रुटी प्रोडक्ट आहे पार्ले ॲग्रोचे. हा पार्ले तो नाही जो 2020, पार्लेजी किंवा बिस्लरी बनवते, पण तीनही कंपन्या भावाभावांच्याच आहे. पार्ले ॲग्रो या ग्रुपचे करता धरता तीन बहिणी आहे, शावना, आलिशा आणि नादिया चौहान, जी पार्ले ॲग्रोची मार्केटिंग ऑफिसर आहे. जेव्हा त्यांनी पार्ले ग्रुप जॉईन केला तेव्हा त्यांचं वय होतं फक्त 17 वर्ष. पार्ले ग्रुपची सेल होती फक्त 300 करोड. आता 300 करोडपासून पार्ले ॲग्रोला आणले 8000 करोडपर्यंत. त्याच्यात 4000 करोड सेल फक्त एकट्या फ्रुटीची आहे. याचेच पुन्हा इतर प्रोडक्ट बॅली, ॲपेफिज.